बार्शी येथे महाबोधी विहार मुक्ती आंदोलनाचे भंते विनाचार्य यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. बार्शी तालुका सोलापूर येथे महाबोधी विहार मुक्ती आंदोलनाचे भंते विनाचार्य यांचे जोरदार स्वागत करण्यात आले होते. बीटी ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करून महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे, यासाठी भंते विनाचार्य यांच्या नेतृत्वात बुद्धिस्ट समन्वय संघ महाराष्ट्र व भारतीय बौद्ध महासभा यांच्याद्वारा आयोजित महाबोधी महाविहार मुक्तीच्या समर्थनार्थ जनसंवाद पंचशील धम्मध्वज यात्रा आली होती. तिचे बार्शी शहर व तालुका शाखेच्या वतीने स्वागत करण्यात आले होते. ही यात्रा बुद्ध विहार चारशे बावीस येथे आली असता पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. पुढे ही यात्रा बार्शी शहरातील नवीन कोर्टाजवळ बुद्ध विहाराजवळ आल्यावर तेथे भंते विनाचार्य यांच्या हस्ते पिंपळ वृक्षाचे रोपण करण्यात आले. त्यानंतर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून तेथील आदर्शांना पुष्पमाला अर्पण करून पुढे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यालाही पुष्पहार घालण्यात आला. त्यानंतर ही यात्रा यशवंतराव चव्हाण सभागृहात पोहोचल्यावर तेथे गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची धूप, दीप आणि पुष्पाने पूजा करण्यात आली. यावेळी पंडित राजगुरू यांनी सुरेल गीते सादर केली. याप्रसंगी भंते विनाचार्य म्हणाले, बीटी ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नासला तात्काळ रद्द करून बौद्धांची ही विरासत प्रस्थापितांच्या ताब्यातून मिळवल्याशिवाय राहणार नाही. यासाठी समस्त बार्शीकरांनी या लढ्याच्या पाठीशी उभे राहावे असे आवाहन केले. याप्रसंगी सत्यजित सत्यजित जानराव सर, पंडित राजगुरू, रमेश पालके, किरण भालशंकर, रमेश निकंबे, प्राध्यापक अहिरे, कल्पना तुपकिरे, चंद्रकला जाधव, वैशाली जानराव, निर्मला वंदना वाघमारे, राजश्री राजगुरू, रेश्मा रेकिबे उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विश्वास वाघमारे यांनी केले. रन फास्ट न्यूज चॅनलसाठी प्राध्यापक दादाराम साळुंखे, कराड.